आभार. अ, माझं म्हणजे अ, सकाळपासनं मी सत्र ऐकती आहे. सकाळपासनं सगळ्या वक्तांचे आपण व्याख्यानं ऐकले आणि सकाळी बारा वाजतापासनं मी इथे बसलेली आहे. मी सगळ्यांचे व्याख्यान ऐकले आणि मला तुमच्यासारखा फारसा असा काही एक्सपिरियन्स नाही आणि तुमच्यासारखा नॉलेजही नाही तुमच्या इतका. पण एक इथे बसल्या बसल्या मला एक असं वाटलं की मला पण याबद्दल बोलायचं आहे आणि मी अ, सरांशी बोलली आणि त्यांनी मला संधी दिली. मी माझ्या व्याख्यानामधनं हे नाही सांगू शकणार की अ, विदर्भाचा जो हा लढा आहे याच्यामध्ये किती अ, लढे ज- ज्या पद्धतीने दिलेले आहेत इतक्या वर्षांपासनं, त्यामध्ये काय घडलं, कसं घडलं. त्यानंतर मला शेतकऱ्यांच्या अ, ज्या काही एम एस पीच्या प्राइजेस आहेत त्यांना क कुठल्या प्रकारे त्यांच्या एम एस पीसोबत त्यांचा छळ केला गेला आहे, अ, कशा प्र पद्धतीने त्यांना अ, म्हणजे वर्षानुवर्षांपासनं शेतकरी संघटनांना शेतकऱ्यांना लुटत आलेली आहे सरकार, मग ही आताची सरकार असो किंवा या अगोदरची सरकार असो, त्याबद्दल असा फारसा एक्सपिरियन्स नाही. पण एक तरुण असल्यामुळे मी सकाळपासनं बसलेली आहे. मला माझ्या वयोगटातील इथे एकही अ, व्यक्ती अजून दिसलेला नाही. किमान म्हणजे आता असं नाही की अ, सायंकाळ झालेली आहे, वेळ फार झालेला आहे, त्यामुळे अ, होऊ शकते की जे आलेले होते ते परत गेलेले असतील. पण सकाळपासनं मी बघतीये की मला आता जरी सांगा की अठरा ते तीस वयोगटातील किती लोक इथे उपस्थित आहेत, दोन ते तीन, आणि मॉर्निंगपासनं बघतीये मला तोही आकडा दिसलेला नाही. तर हा जो आपला अ, विदर्भ वेगळ्याचा हा लढा आहे हा इथे उपस्थित फक्त तुमच्या आमच्यांच्या हितासाठी आहे का? मला हा प्रश्न खूप प-, याच्या मोठ्या प्रचंड याच्यानी पडला की फक्त इथे उपस्थित लोकांचा अ, लढा आहे का हा? म्हणजे विदर्भ जर वेगळा झाला तर याचा फायदा फक्त इथे उपस्थित लोकांना होणार आहे का? असं नाही ना. आणि सगळ्या वक्त्यांनी आपल्या व्याख्यानामध्ये सांगितलं की आतापर्यंत thirty seven to forty seven thousand शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. त्यापैकी एक हजार शेतकऱ्यांचा परिवार जरी इथे उपस्थित असता, त्यांचे मुलं जरी इथे उपस्थित असते, त्यांच्या पत्न्या इथे उपस्थित असत्या, त्यांचे आई-बाबा इथे उपस्थित असते, तर आज जो आपला कारवा आहे तो खूप मोठ्याने चाललेला असता. म्हणजे मी ह्या मंचाद्वारे आव्हान अ, करू इच्छिते की तरुणाईंना समोर घ्या. आज जो मुद्दा आहे आपल्या चौथ्या सत्रातला हा हाच आहे की इथला जो युवा आहे तो बेरोजगार आहे. आज मी यू पी एस सीची प्रिपरेशन करते आहे. माझी अ, आई सिंगल पॅरेंट आहे आणि बाबा नसल्यामुळे आईचे अ, म्हणजे इतका आम्ही पॉवरफुल नाही की यू पी एस सीची प्रिपरेशनसाठी मला दिल्लीला पाठवू शकेल. आणि आपण जर मा-, नागपूरमध्ये असताना U P S C M P S सीचा प्रश्न केला तर सगळ्यात पहिला नाव जो आपल्या मनात येतो आणि विचारात येतो स्टडी केल्यानंतर, रिसर्च केल्यानंतर की पुण्याला पाठवा. जर आपण पुण्याला गेलो तर तिथे चांगला अभ्यास होऊ शकते, पण आपली तेवढी जर ऐपत नाही पुण्याला जाण्या, अ, इतकी, तर मग नागपुरामध्ये असं काही आहे का? म्हणजे मला एक आव्हान करूसं वाटते की U P S C M P S सीचा जर प्रिपरेशन कोणी विद्यार्थी करत असतील आपल्या विदर्भातले, तर मग त्यांच्याकडे उपाय काय? नागपूर हा आपण विदर्भाचा केंद्रबिंदू मानला जातो, मग नागपुरातही ती सोय नाही आणि आपण तिथपर्यंत जाऊ शकत नाही, मग इथला जो युवा आहे तो कसा समोर जाईल?
आज U P S C M P S सीच्या जर परीक्षा पाहिला तर विदर्भातल्या मुलांचा खूप कमी टक्का आहे. विदर्भातल्या विद्यार्थ्यांचा कमी किमान दोन ते तीन प्र पर्सेंटेज असतील विद्यार्थी जे त्या क्षेत्रामध्ये जाऊ शकत आहेत. मग जर इथे असं असेल आणि नागपुरातही ती सुविधा नसेल तर मग आम्ही समोर कसं जायचं? आज आपण पाहतो आपल्याकडे वीज जी आहे ती विदर्भातून बाहेर चालली आहे. सगळ्यात जास्त खनिजे आपल्याकडे आहेत, लोखंड झाला, त्यानंतर आपण बाकीचे बॉक्साईट वगैरे जे झालं ते सगळं आपल्याकडे, कोळसा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि त्याचा जो उपयोग आहे तो पश्चिम भागात त्या विकासासाठी होऊन राहिलेला आहे. तर तो विकास त्यांच्या पद्धतीने होत चाललेला आहे. म्हणजे कुठेतरी आपला यूज करण्यात येत आहे, आपला रॉ मटेरियल यूज करण्यात येत आहे. म्हणजे विदर्भ हा फक्त कच्चा माल पुरवण्याचा स्रोत झालेला आहे आणि प्रगती मात्र पश्चिम महाराष्ट्रातली होत चाललेली आहे. म्हणजे यूज आपला होतोय तर आपण का बरं यूज करू देत आहोत? आज आपण बघितलं की इथे जितकेही वक्ते आलेले होते, जे प्रमुख वक्ते होते, सत्रांचे जे अध्यक्ष होते, त्या सगळ्यांनी म्हणजे त्यांची एज पाहून ते जे भाषणं देत होते त्या व्याख्यानाद्वारे म्हणजे अंगावर शहारे उभे व्हायचे की कितीतरी वर्षापासून हे करत आलेले आहेत, यांना थकवा नसेल आलेला का? आज हे जे बोलत आहेत त्यांचे शब्द, त्यांचे हात, म्हणजे ज्या पद्धतीने ते आपल्याला समजावून सांगत आहेत, जो व्याख्यान ते आपल्याला देत आहेत, हे थकले नसतील का? तेवढ्या वर्षांपासून हे सगळं करत आलेले आहेत. मग आपला नाही कुठेतरी वाटा बनत का की आपणही त्यांना एक साथ द्यायची? मी एक आव्हान करते, मी एक विनंती करते तरुणाईंना की तुम्ही सुद्धा सोबत या. म्हणजे पुढच्या वेळेस जेव्हा आपण अधिवेशन करू, पुढच्या वेळेस जेव्हा आंदोलनाला आपण निघू, तर एक तरुणांचा भार भक्कम असा एक मॅनपॉवर आपल्याला मिळालेला पाहिजे. म्हणजे यांच्याकडे खूप चांगला एक्सपिरियन्स आहे, यांच्याकडे खूप चांगला नॉलेज आहे. तो नॉलेज आणि आपल्या तरुणांचा मॅनपॉवर जेव्हा एक होईल ना, एक मी निश्चित सांगते की कधीतरी आपला विदर्भ हा नक्की वेगळा होईल. हा मला खूप याच्याने विश्वास वाटतोय. आणि आज आपण बघतो की प्रत्येक ठिकाणामध्ये, प्रत्येक जागी जर आता मगाशी व्याख्यानामध्ये सरांनी सांगितलं होतं की जर एखादी पोलीस स्टेशनमध्ये आपण गेलो आणि तिथले एस पी बघितले, तिथले जर पी आय बघितले, तर हे आपल्या विदर्भातले फार कमी दिसतात. म्हणजे दहामधून जर आपण पाहिलं तर आठ ते नऊ जे व्यक्ती असतात, जे पी आय असतात, एस पी असतात, ते सगळे सोलापूर, सांगली, सातारा ह्या साईडचे असतात. मग कुठेतरी ती एक अशी खंत वाटते की आपले विदर्भवादी का नाही? म्हणजे आपण कुठे मागं सरतो? आपल्याकडे इतका नॉलेज आहे, आपल्याकडे सगळे वस्तू उपलब्ध आहेत, आपल्याकडे खनिज आहेत, आपले शेतकरी इथले सगळ्यात जास्त हे आहेत. मग आपण सगळं करायचं आणि याचा जो वाटा आहे, याचा जो प्रॉफिट आहे तो त्यांना व्हायचा. त्यानंतर आपण जो टॅक्स पे करतो, ह्या टॅक्सचा सुद्धा जो डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे तो विदर्भाचा डेव्हलपमेंट न होता मुंबईसारख्या शहरांचा होते, पुणेसारख्या शहरांचा होते. मग आपण का मागे सरतो? मग यासाठी असं वाटत नाही का तुम्हाला की आपल्याबरोबर अन्याय होत आहे, तर यासाठी आपण पुढे यायला पाहिजे, असं तुम्हाला वाटत नाही का? म्हणजे या गोष्टीचा ठेका हा फक्त विदर्भवाद्यांनी घेऊन ठेवला आहे का? विदर्भ राज्य आंदोलन समितीनेच या गोष्टीचा हे घेऊन ठेवला आहे का की हे करतील तेव्हाच विदर्भ आपण वेगळा करण्याचं आंदोलन करू? आपण का नाही त्यांना साथ देत? आपल्यासारख्या युवा पिढींनी जर त्यांना साथ दिली तर हा नक्कीच खूप वरपर्यंत हा मुद्दा जाऊ शकतो. आणि मला असं वाटतं की आपण जसं सरांनी म्हटलं की सर विजय सर होते मगाशी, त्यांनी सांगितलं.